सांगोला पोलीस स्टेशनची उत्तम कामगिरी. सांगोला पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 रोजीपर्यंत सांगोला पोलीस ठाणेमध्ये घाळ झालेले एकूण 145 मोबाईल, एकूण अंदाजे किंमत 36,25,000 रुपयेचा हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक श्री भीमराव खनदाळे साहेब यांच्या हस्ते परत करण्यात आले आहेत. अशा प्रकारे आजपर्यंत दिनांक 1/12/2024 ते 31/12/2024 सांगोला पोलीस ठाणे यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने घाळ झालेले एकूण 25 मोबाईलचा शोध घेतला असताना त्यातील एकूण 16 मोबाईल अंदाजे किंमत 3,20,000 रुपये यांचा शोध घेऊन तक्रारदारास परत केले आहेत. सदरची कारवाई ही महाराष्ट्र पोलीस अधीक्षक सौ श्री अतुल कुलकर्णी, सो महाराष्ट्र अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, सो महाराष्ट्र उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रम गायकवाड सो यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भीमराव खनदाळे सो यांच्या मार्गदर्शनाने police constable 620 Shahjahan Shaikh सांगोला police व police constable 1182 Ratan Jadhav cyber police Thane यांनी केले आहे व तक्रारदार यांना विना विलंब करत केले आहे. त्यामुळे तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केले आहे. यापुढे ज्या मोबाईल धारकांचा मोबाईल गहाळ झाल्यास त्यांनी आपल्या हद्दीतील पोलीस ठाणे येथे मोबाईलचे बिल, आधार कार्ड व लेखी अर्ज असे संपूर्ण कागदपत्रासह रीतसर तक्रार नोंदवावी असे आवाहन सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भीमराव खनदाळे साहेब यांनी केले आहे.